तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये फक्त ऍड केले.
एवढंच ऍड केलं बाकी
तर आपण प्लॉट तुम्हीच सांगत आहे की आज असल्या टेम्परेचरमध्ये प्लॉट खालीवर नाही आनंद सर,
एक म्हणजे एक सारखं आहे सगळं, कुठं पण हा चारही पण बाजूला बघितलं तर एक सारखंच दिसणार तो.
बरोबर आहे का नाही? हा, आणि आणि हा प्लॉट कोणावाला आहे, ही रान कोणावाला आहे?
मोहिते.
सर आज आपल्यापाशी उपलब्ध आहेत. म्हणजे मी मुद्दाम काय विचारतोय, योगायोग असा आमच्या दोन व्हिजिट झाल्या पण सरांची भेट झालेली नाही, पण आज योगायोग असा मालक पण केळीचे उभा आहेत.
नाही बरोबर आहे, नव्हते. हा बरोबर. हा उभा आहेत उभा आहेत आले.
<laughs>
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता थोडक्यात सांगा बरं.
भैरवनाथ तुकाराम जगदाळे, मुक्काम पोस्ट कविटगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
सर आज तारीख किती आहे बरं?
सत्तावीस एक दोन हजार चोवीस,
ही आपला केळीचा किती एकराचा प्लॉट आहे ह्यो?
चार एकरा.
चार एकराचा. लागण करून किती दिवस झाले याला?
आज उद्या एक महिना होतो, म्हणजे अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस ला एक महिना होतोय.
एक महिना होतोय.
हो.
तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहे.
हम्म. हा
तर आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिकनी आपल्या केळीत काय बदल व्हावा अशी काय अपेक्षा आहे थोडक्यात सांगा बरं तुमची.
काय केळी चांगली झाली पाहिजे, एक नंबर झाली पाहिजे, ते जर आवरेज निघलं पाहिजे, रिझल्ट मिळाला पाहिजे, दिसून आलं पाहिजे लगेच की तेव्हा हे जाणवतंय चांगलं.
बरोबर आहे. बुंदा वगैरे मोठा सगळंच आपल्याला दिसून आलं पाहिजे.
हा सगळं. हा
आणि आपण लोकेशनासाठी ही पाठीमागं नारळाची झाडं आहे ती, आणि तीन नंबरचं झाड आहे ही, एक दोन तीन रोड पासून तिसऱ्या नंबरचं झाड आहे.
हा हा तिसऱ्या नंबरचं झाड आहे, रोड पासून तिसऱ्या नंबरचं. हा हा
जेणेकरून बाबा काय बदल होतोय ते आपल्याला पाहायचं आहे.
हा हा
एक ते दीड दोन महिन्यात दुसरी शूटिंग घेणार आहे इथं.
चालेल.
तशीच दुसरी घेतल्यानंतर अजून एक तिसरी घेणार एक दोन तीन महिन्यांनी, जसं आपण इतर शेतकऱ्यांच्या घेतोया.
हा हा हा
आणि हे कंपनीचं एकच ध्येय आहे मोठं की बाबा प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन ही आपण जे आपण काढतोय शूटिंग ही काढून पूर्वावस्था फोटो वगैरे काढूनच आम्हाला पाहिजे.
हा हा हा
तर हे कंपनीत म्हणजे इतकं सिरियस आहे कंपनी तेवढ्या विषय, त्यामुळे एवढं करायचं आहे आपल्याला.
चालेल
आणि पाहूया आपण येणाऱ्या दिवसाला एक ते दीड दोन महिन्यात काय बदल होतोय ते,
चालेल, कळतंय की आपल्या लक्षातच येत आहे लगेच आता किती बदल होतोय, किती पद हे होतंय.
काय बदल होतोय ते, सोडल्यावर किती दिवसात बदल होतोय काय.
हा हा हा
चालतंय, दिलेल्या माहितीबद्दल सर धन्यवाद.
नमस्कार.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. भैरवनाथ तुकाराम जगदाळे, मुक्काम पोस्ट कविटगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती ह्याच ठिकाणी.
हा ह्याच ठिकाणी का.
आज तारीख किती आहे?
आज तारीख सात तीन दोन हजार चोवीस,
चोवीस, एकदम बरोबर. तर ह्याच्यासाठी आपल्या किती एकर प्लॉट आहे आपला हा?
चार एकर
चार एकरचा केळी साठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन रामेश्वर गोगरे सरांची तुमची भेट झाली आणि तुम्ही निर्णय घेतला आणि आतापर्यंत तुम्ही वापरले ह्याला.
वापरले वापर
तर दिल्यानंतर किती दिवसांनी सुरुवात केली तुम्ही स्प्रेला?
स्प्रेला केले एक दहा दिवसांनी सुरुवात.
दिल्यापासून पुढे दहा दिवसांनी सुरुवात केली.
दहा दिवस
आणि किती स्प्रे झाले आतापर्यंत?
दोन स्प्रे झाले आणि एक एक दोन झाले
रोवरचा एक आणि गुरुथरचा एक, असे दोन स्प्रे झालेत. आणि आतापर्यंत आळवणी जी आपण म्हणतो किती झाले आता?
म्हणजे
म्हणजे आपण ड्रिपनी द्यायचं म्हणतो त्याला, रोवर सिलिकॉन एकत्र किंवा गुरुथर, असं जे सॉईल ऍप्लिकेशन म्हणतो आपण त्याला इंग्लिशमध्ये, मराठीत त्याला आळवणी म्हणतात.
हा हा हा
तर असे आळवणी आपल्या किती झाले आता?
ह्याला दोन वेळा दिलंय म्हणायचं. तुमचं ड्रिचिंग एक वेळा केलं तुमच्या दिलेलं आणि आता ड्रिपनी सोडणार, म्हणजे आता अजून सोडलं नाही.
हा हा पाठीमागचं गुरुथर राहिले रोहर आणि आपलं हे सोडलेलं आहे ड्रिपनी, तर आता गुरुथर राहिलेलं आहे आपलं, बरोबर आहे का नाही?
हा हा ग्रोथर राहील. हा हा
पण मला काय म्हणायचं बघा, बारकाईने जर अभ्यास केला पाल्या डिस्टन्स आहे, कुठेही पाला घेतला पोगा आपला क्लिअर चालतोय.
आहे
म्हणजे बारीक जर अभ्यास केला टेम्परेचर आजच्या कंडिशनला खूप आहे, पण आपण सगळ्यातनं बाहेर आहे.
हा हा
आता प्लो पूर्ण प्लॉटवरती फिरून घ्या, अगदी रोड टच प्लॉट आहे हा.
पूर्ण प्लॉट एक एक नंबर.
तर बघितलं तर अशी आपली झाडं खालीवर बारीक मोठी असं अजिबात जाणवत नाही.
नाही
मी म्हणतो असते ना एक दोन तीन टक्के नाही असा विषय नाही, पण ते किरकोळ आहे.
नाही ते पण कव्हर होणार आहे, ते करून टाकणार आहे आम्ही, कव्हर होणारच आहे.
हा, हे लक्षात येते तुमच्या. तर तुम्ही जे काय मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि तुम्हाला जे ज्या वेळेस शंका आली असेल ते त्यावेळेस तुम्ही कॉल लावल्यानंतर गोगरे साहेबांनी कॉल उचललेला आहे का, म्हणजे ही तर सत्यता मॅच होती.
हम्म. हम्म. आहे आहे नाही नाही कॉल उचल.
जर तुम्हाला आम्ही एकदा मटेरियल दिलं, शेड्यूल लिहून दिलं आणि तुमचा फोनच उचलायचा बंद केला तर आम्ही समजायची गरज नाही, तुम्हाला समजतं आम्ही कोण आहेत, बरोबर आहे का?
हम्म. नाही नाही फोन उचल, फोन कधी पण परत करू द्या, रात्री करू दिवसा करू, कधी पण गरज भासली मी फोन केला की उचलतात.
हा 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 ही सत्यता आहे. तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन समाधानी.
समाधान, आज तर समाधान आहे.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे, धन्यवाद.
नमस्कार.
हम्म.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. भैरवनाथ तुकाराम जगदाळे, कविटगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
हा, आपण ह्या प्लॉटची सत्तावीस जानेवारी दोन हजार तेवीस ला एक मुलाखत घेतली होती पूर्वावस्थेची, गोगरे सरांनी तुमची घेतली.
हा. हम्म.
तर त्यावेळेस आपण पहिलं, दुसरं आणि तिसऱ्या झाडापाशी, आज पण आपण तिसऱ्या झाडापाशी, आणि दुसरी शूटिंग काढली होती त्यावेळेस आपले आनंद कुमार सुरवडे सर होते शिरूरचे, आणि अगदी मला वाटतंय पण आपण आतमध्ये थोडंसं एक झाड म्हणजे सोडून आपण उभं राहिलो होतो, ते एक दुसऱ्या अवस्थेची घेतली होती आणि आज आपण तिसऱ्या अवस्थेचं हा एक व्हिडिओ बनवतोय.
तिसऱ्या झाडापाशी होतो. तिसऱ्या झाडापाशी. हां. थांबलो होतो. हम्म. हम्म.
तर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या आहे ह्या शेड्यूलमध्ये आपले शब्द पहिल्यापासून परफेक्ट आणि स्पष्ट आहेत.
हम्म.
आपण तुमच्या शेड्यूलमध्ये हे वापरा बायो ऑर्गॅनिकचं शेड्यूल आपण ऍड केलेलं आहे, बरोबर आहे का नाही?
हा, याड केलेलं. हां.
म्हणजे आम्ही असं काहीच सांगितलं नाही तुम्हाला की साहेब तुमची पद्धत बंद करा आणि फक्त आमच्याच जीवावरती, असा काही शब्द आहे का आपला की तुमच्या शेड्यूलमध्ये फक्त ही ऍड करा, ऍड केल्यामुळं तुम्ही टाकलेल्या कुठल्याही जातीची खतं, रिंग डोस वगैरे वॉटर सोलेबल सगळं विघटन करून उचलून द्यायचं काम हे करतंय, असा आपला शब्द होता, बरोबर आहे का नाही?
नाही, तसं नाही, तसं नाही. आमचं याड करा. हां. हम्म. हम्म. हां. हां, बरोबर. हां.
तर तुम्ही ज्या तुमच्या पद्धतीमध्ये ही पद्धत ऍड केल्यामुळं तुम्हाला बदल काय वाटतोय आपल्या प्लॉटमध्ये?
हम्म. बदल म्हणजे एक सारखं दिसायला लागलंय सगळं, एक सारखं.
एकसारखं ज्यावेळेस तुमच्याकडून ग्रोथर हे अडीच लिटरचं थोडंसं लेट झालं आणि लेट सोलण्यात आलं, ज्यावेळेस सोडण्यात आलं त्यावेळेस तुम्हाला प्लॉटमध्ये आणखी बदल काय वेगळा जाणवला,
हां. हां. सोडण्यात आल्यावर चांगलं दिसायला लागलं.
बरोबर आहे का नाही?
बरोबर. हां.
म्हणजे तुम्ही पहिल्यांदा सोललं म्हणले प्लॉटला टवटवी आली, पण प्लॉट पाहिजे असा आणखी काय ग्रोथ घेतलेली नाही.
हम्म. नव्हती. हां.
पण ज्यावेळेस ग्रोथर गेलं अडीच लिटरचं कॅन्ड, त्यावेळेस ग्रोथ
हां. अडीच लिटर. हां, बरोबर. म्हणजे एकदम हे झालं.
नावच ग्रोथर आहे.
हां.
<laughs> नावातच सगळे.
हम्म. हां, बरोबर आहे.
रोहर काय करतं, पिकाला एक प्रकारची भूक तयार करतं आणि रो गुरथर काय करतं, भूक भागवतं.
हां, बरोबर.
त्याच्यामुळं आपल्याला ग्रीप मिळते.
हम्म.
तर आता बघा, मला काय म्हणायचंय, तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये फक्त ऍड केले तर आपण प्लॉट तुम्हीच सांगत आहे की आज असल्या टेम्परेचरमध्ये प्लॉट खालीवर नाही आनंद सर,
एवढंच ॲड केलं, बाकी एक म्हणजे एक सारखं आहे सगळं, कुठं पण बघा.
बरोबर आहे का नाही?
हा, चारही पण बाजूला बघितलं तर एक सारखंच दिसणार तुम्हाला.
हा, आणि आणि हा प्लॉट कोणावाला आहे, ही रान कोणावाला आहे?
मोहिते.
सर आज आपल्यापाशी उपलब्ध आहेत. म्हणजे मी मुद्दाम काय विचारतोय, योगायोग असा आमच्या दोन व्हिजिट झाल्या पण सरांची भेट झालेली नाही, पण आज योगायोग असा मालक पण केळीचे उभा आहेत.
नाही, बरोबर आहे. नव्हते. हां, बरोबर. हां, उभा आहेत, उभा आहेत, आहे.
<laughs> तुमच्याकडे रान करायला आहे, जे काय आहे ते आपण सत्य परिस्थिती व्यक्त करतोय.
हां, करायला बरोबर. हो हो, बरोबर आहे. हां हां
तर मला काय म्हणायचं, तुमच्या पद्धतीत फक्त ऍड केलंय.
हां.
आज बारकाईने जर आज सर अभ्यास केला ना, केळी प्रत्येक जण आपला शेतकरी लावतोय, पैसे चांगले होतात म्हणून, पण नेमकं प्रत्येक शेतकरी अडचणीत कुठं कुठं येतोय, तुटाळी होणं, प्लॉट खालीवर होणं, एकसारखा नाही येणं, आणि मग ज्यावेळेस येण होती त्यावेळेस येण मागं पुढं होणं, तो प्लॉट पिकअपवाल्याने मागणं किंवा बॉक्स पॅकिंगवाल्याला तो माल जुळत नाही म्हणून तो मागत नाही, अशा काही गोष्टी घडत आहेत. त्याच्यामुळं खूप शेतकरी ह्याच्यामध्ये टेन्शनमध्ये येतात. मग सरांचं आणि घोगरे सरांचं आणि सरांची ज्यावेळेस पहिल्यांदा भेट झाली तर घोगरे सरांनी जी माहिती सांगितली सरांना आवडली, आवडली आणि स्वीकारली, पण नुसती आवडली नाही.
हम्म.
आणि त्यात सगळ्यात महत्वाचं त्यांचं कष्ट पण आहे. आम्ही कधी पण आलो तर ते रानातच असतात, म्हणजे किती ऊन असन काय असन त्याचं काय लिमिट नाही, पण ते रानात असतात. आणि आम्ही कधी थांबलो आम्हाला काय सरबत पाजल्याशिवाय त्यांनी लावलं नाही. म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो कष्ट.
हम्म, हम्म, हम्म.
मग यावगायोग मला काय म्हणायचं, कष्ट सगळं त्यांचं आहे, श्रेयस सगळं त्यांचं आहे, निमित्त मात्र वापरा बायो ऑरगॅनिक आहे. तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे. त्याचा पण फायदाच आहे ना, त्याचा वापरल्यामुळंच हे म्हणजे एवढं म्हणजे एक सारखा जुळला नाही तर असं जुळत नाही, सहजासहजी जुळत नाही.
हा, तर किती एकराचा प्लॉट आहे आपला हा, आणि झाडं किती आहेत आपली, आणि किती बाय किती वरची लागण आहे?
चार एकर, पाच हजार दोनशे पन्नास, साडेसहा पाच.
साडेसहा पाच. मला आणखी एक तुमच्याकडून खात्री पाहिजे, आपण आहे या लोकेशनला उभा राहिलोय का झाड बघून उभा राहिलो?
हम्म. नाही, आहे इथंच, एक इंच सुद्धा इकडं तिकडं नाही.
हा, म्हणजे फक्त तुम्ही पलीकडे होता झाडाच्या आणि अलीकडे घोगरे सर होते एवढंच, पण झाड तीच आहे.
आहे इथंच. हम्म. हम्म, एक- हा, झाड तिसरंच आहे.
आता तुमच्या डोक्याच्या वर एवढं आहे, एवढंच आहे.
हा हा हा. आता पुढच्या आठवड्यात जर आला तर आपण दिसणार नाही असं होणार.
नाही नाही आपल्याला बरं का सर, ह्या प्लॉटचे हार्वेस्टिंग पर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहे.
हम्म.
आपल्याला जसं आहे तसं एंड पर्यंत दावायचे आपल्या शेतकरी मित्रांना. का तर एक कुठंतरी कोणाला तरी वाटावं की बाबा मार्केटमध्ये काहीतरी विश्वासाचं आहे, बाकी दुसरं काही नाही. कारण विश्वास मिळाला ना मग बाकीचे लय उड्या मारा येतात. तर बघा,
का उपयोग होत नाही, तेवढं करून पण उपयोग होत नाही, मनासारखं होत नाही मना मना.
हा हा तर तुम्ही जे काही हे मार्गदर्शन घेतलेलं आहे वापरा बायो ऑर्गॅनिकचं आपल्या रामेश्वर घोगरे सरांकडून, त्या मार्गदर्शनावरती आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत.
हम्म. समाधान आहे.
इथनं पुढे तुम्ही कंटिन्यू करणार आहेत, कंटिन्यू आपल्या एक महिन्याच्या अंतराने रिझल्ट मिळाल्यामुळं.
नाही, चालूच. हा, चालूच आहे. हा.
हा, तर हा प्लॉट पाहण्यासाठी कोण कोण आले आज आपण ओळख करून देऊ.
हम्म.
माझ्या शेजारी आहेत हे उंदरगावचे सौरभ निकत सर आहेत.
हा, नमस्ते.
हे टेंभुर्णीचे समाधान भगत सर आहेत.
नमस्कार.
घोगरे सरांनी तो मार्गदर्शन दिले.
हो.
तुमच्या शेजारी उभं राहिले ते गजानन साळुंके सर करमाळचे आणि तुमच्या पलीकडून उभं राहिलेत ते आपले विश्वास कोकणे सर, आनंद सुरवडे सर शिरूरवरून आलेत.
नमस्कार. नमस्कार.
आपली दुसऱ्या व्हिडिओमध्ये मुलाखत झालेली.
हो, बरोबर.
तसंच इकडे जे उभा राहिलेले आहेत हे आपले मिटकलवाडीचे मिटकल सर, टेंभुर्णी जवळची मिटकलवाडी.
हा, माहिती आहे.
आणि आज आपल्या सोबत मालक आहेत.
मालक आहे.
म्हणजे आज एक योगायोग असा की योगायोगच म्हणायचं, त्याला पुढं काहीच बोलता येत नाही <laughs> की हा का तर एक शेतकऱ्यांना प्रेरणा मिळावी.
हम्म. या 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 या. मालक आणि आम्ही सोबतच गेलो होतो.
मी म्हणतो आज मालक उभा आहेत की जसं आहे तसं आपण बोलतोय. आज मार्केट सर काय काय चाललंय ह्याच्यावर बोलायसारखं नाही. अगदी घरातली फसवी द्यात, नात्यातली फसवी द्यात, मित्र तर बोलायचं ते तर म्हणतो आता दोन हजार दे तुला सकाळीच देतो, सकाळ नाही दोन महिने वर्ष ती परत म्हणतो काय लागा जोडीदार राहील तो हजार मागतो चार वेळा, तुला लाज वाटते का? म्हणजे इतकं मार्केट चाललंय आज फसव फसव.
बरोबर.
आपल्याला फक्त दावायचंय खरं आणि वाचवायचं खरं. तर तुम्ही जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या WAPRAA BIO ORGANIC कंपनीकडून आणि आमच्या सर्व वापरा मार्गदर्शक सर्व सहकाऱ्यांकडून तुमचं जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
हो.